शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व्हावी, दिव्यांगांना 6000 रुपये मानधन द्यावं, बेरोजगारांना रोजगार द्यावे अशा विविध मागण्या घेऊन प्रहारचे अध्यक्ष Bachchu Kadu हे गेल्या 5 दिवसांपासून मोझरी येथे अन्नत्याग उपोषणाला बसले. आज त्यांच्या अन्नत्याग उपोषणाचा 5वा दिवस आहे, तरी सुद्धा सरकारने उपोषणाची कुठलीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे राज्यात आता विविध भागांमध्ये प्रहार जनशक्ती पक्ष व शेतकरी दिव्यांग यांच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येत आहे. विविध ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करून राज्य शासनाचा निषेध करण्यात येतोय. यातच आता अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर चक्क महिलांनी रास्ता रोको आंदोलन करून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. तर यावेळी पोलिसांचा सुद्धा मोठा प्रमाणात बंदोबस्त पाहायला मिळतोय. या रास्ता रोको आंदोलनामुळे काही वेळ राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक विस्कळीत सुद्धा झाली होती.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.